आज आम आदमी पार्टी chandrapur इथे शहीदाला श्रद्धांजली व आक्रोश आंदोलनासाठी इथे सर्वजण एकत्र झाले आहे. संपूर्ण देशभरात आम आदमी पार्टी आजच्या दिवशी हे आंदोलन करीत आहे. संपूर्ण राज्य म्हणा, तालुका म्हणा, जिल्ह्यात हे आंदोलन आजच्या दिवशी ठीक अकरा वाजता सुरू झालेलं आहे. चंद्रपुरात आम आदमी पार्टी हे आंदोलन इथे करीत आहे. जे आपल्या चीन सरकारने जो भ्याड हल्ला केला आपल्या सीमेवरच्या ज्या देश आपल्या सैनिकावरती, त्याचा निषेध करण्यासाठी आम आदमी पार्टीचे संपूर्ण कार्यकर्ते इथे chandrapur जिल्ह्यातील तसेच chandrapur महानगरमधील इथे एकत्र झालेले आहेत. हा निषेध करण्याकरता, हा निषेध हा चीनला दाखवून द्यायचा आहे की हा जो भारत हा देश आहे हा तुमच्या ज्या आक्रमणानं म्हणा किंवा घाबरणारा देश नाही आहे. हा प्रजासत्ताक सार्वभौम देश आहे. या, या देशात सुखशांती नांदते, पण जबरदस्ती म्हणजे तुम्ही जर आमच्यावर अन्याय करत असेल तर त्याचा प्रत्युत्तर पण दिल्या जाते, असं इथं आम्ही भारत, अ, द-, दाखवून देत आहे. म्हणूनच आम आदमी पार्टीने इथे आपला शहीदावर जो, अ, आपला हल्ला झाला आणि आपले वीस जे जवान मृत्युमुखी पडले त्यांनाही सच्ची श्रद्धांजलीसाठी हा इथे आम्ही आंदोलन तसेच श्रद्धांजलीचा कार्यक्रम इथे घेत आहे.